नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक अप्पाराव यादव यांच्या सेवापूर्ती गौरव समारंभाचे आयोजन सौभाग्य मंगल कार्यालयात करण्यात आले होते. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन व दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित असलेले पाहुणे यांचा सत्कार करण्यात आला. यात अध्यक्षस्थानी उपस्थित असलेले भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्रजी आलुरकर, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे कार्यवाह डॉक्टर हेमंतजी वैद्य, भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेचे सत्यनारायणजी लोहिया, भारतीय किसान संघ प्रदेश संघटन मंत्री महाराष्ट्र गोवा विदर्भ गोवा प्रांत श्रीरंग देवबा लाड, स्थानिक स्कूल पदाधिकारी विजयराव वालवडकर, माजी कार्यवाह प्राध्यापक सुरवशे, प्राथमिक विभाग श्रीधर चौरे, प्रगती विभाग प्रमुख वर्षाताई मुंडे यांच्यासह आदींची उपस्थिती होती.
की माझी सेवा जरी चौतीस वर्षाची झालेली असले तरी माझं नातं या संस्थेशी फक्त चौतीस वर्षाचे भावनिक नातं नाही. मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे अमरनाथजी. एकोणीसशे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या दोन वर्षे मी नववी आणि दहावी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. म्हणजे गेल्या पस्तीस ते चाळीस वर्षापासून माझं भावनिक नातं या संस्थेशी जोडलेलं आहे. नुसतं भावनिक नातं नाही, ते मी आज जो आहे, जो घडलंय तो फक्त याच्यामध्ये माझ्या संस्थेचा खूप मोठा वाटा आहे. दोन हजार सात ते दोन हजार वीस पर्यंत सहशिक्षक आणि विभाग प्रमुख अशा विविध जबाबदाऱ्या पार पाडल्यास, पण त्याच पर त्याच पद्धतीनं शालेय कामकाजाबरोबर सुट्टीच्या दिवशी, ज्या दिवशी सुट्टी आहे त्या दिवशी आणि ज्या दिवशी सुट्टी नाही पण किसान संघाच्या कामाला जाणं आवश्यक आहे अशा दिवशी रजा टाकून मी किसान संघाचं काम म्हणजे शाळेच्या कामाबरोबर किसान संघाच्या कामाला प्राधान्य दिलं.
अप्पाराव यादव गुरुजी म्हणजे प्रत्येकाला प्रेमाने व मायेने जवळीक करून उत्तम मार्गदर्शन करणारे, गरीब विद्यार्थ्यांना सहकार्य करून शाळेचे नाव लौकिक करणारे, तसेच विद्यार्थ्यांना योग्य दिशा देण्याचे कार्य करत आज त्यांच्या सेवा गौरवाने अनेकांनी सत्कार करत श्रीधर चौरे यांनीही अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
सर नेहमी शाळेच्या गुणवत्तेबरोबरच भौतिक सुविधा विद्यार्थ्यांना मिळाव्यात यासाठी अतिशय प्रयत्नशील असतात. यावर्षी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सरांनी एक स्वप्न पाहिलं होतं की माझी शाळा ही सुंदर व्हावी, आकर्षक व्हावी, त्या शाळेमध्ये सर्व भौ भौतिक सुविधा असाव्यात. सर नेहमी या गोष्टीसाठी धडपडत असायचे. पूर्ण चिंतन संस्थेच्या विकासासाठी, शाळेच्या विकासासाठी संस्थेची प्रगती कशी होईल या गोष्टीचा विचार सरांच्या मनामध्ये नेहमी असतो आणि ती चर्चा आम्ही त्यांचे सहकारी असल्यामुळं आम्हाला सुद्धा नेहमी ऐकायला मिळायची.
आप्पाराव यादव गुरुजी व प्रेमा यादव यांचा स्वागत सत्कार संपन्न झाला. यावेळी उपस्थित असलेल्या कुटुंबातील सदस्या गायत्री बागल यादव यांनी अधिक माहिती देत शुभेच्छा दिल्या. आप्पाराव यादव गुरुजी यांचा सत्कार करण्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर, विद्यार्थी, माजी विद्यार्थी, मित्रपरिवार यांची मोठी उपस्थिती होती. यावेळी मनोगत व्यक्त करताना विजयराव वालवडकर यांनी त्यांच्याविषयी अधिक माहिती दिली.
चौतीस वर्ष आप्पाराव यादवांनी या संस्थेमध्ये काम केलं, परंतु हे काम करत असताना कुठेही मी आता त्यांचा माझा आणि त्यांचा एक साधारणपणे दोन तीन वर्षापासून एक स- स्थानिक समितीचा अध्यक्ष आणि शाळेचे मुख्याध्यापक या नात्यानं असा एक संबंध आलेला. परंतु त्यांच्या कामाची जी पद्धत आहे, त्यांच्या कामामध्ये त्यांचा स्वभाव कुठेही नकारात्मक नाही आहे याची जाणीव होते. मध्यंतरी मी त्यांना मागच्या वर्षी म्हटलं की आपल्या शाळेच्या जवळ एक परळी वेस म्हणून जी झोपडपट्टी आहे, जिथं दलित वस्ती आहे, त्या शा त्या भागामध्ये आपण अभ्यासिका सुरू करावी. आप्पाराव यादवांनी एक क्षणाचाही विलंब न करता लगेचच ती माझी तो जो माझा उपक्रम होता त्या उपक्रमाला त्यांनी दाद दिली.
प्राध्यापक सुरवशे यांनी बोलताना सांगितले की मुख्याध्यापक म्हणून आजपर्यंत उत्तम कार्य आप्पाराव यादव यांचे राहिले आहे.
माझे मामा या संस्थेमध्ये प्राथमिक शिक्षक ते आज एक संस्थेचे पदाधिकारी आणि शिक्षकासाठी कार्य करणारे एक अखंड असे एक सेवाव्रत असं आपण त्यांना आपण संबोधू शकतो. माझा जो काही जीवनामध्ये जो काही बदल आहे तो सन्माननीय आप्पाराव यादव सर जे माझे मामा म्हणून ते हमेशा माझ्यासोबत किंवा आमच्या कुटुंबासोबत एक कुटुंब प्रमुखाची जबाबदारी म्हणून सुद्धा ते वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन करतात. आज आमच्या गावामध्ये किंवा जे गाव आहे आमचं त्या गावामध्ये किंवा आमच्या पा परिवार परिवारातली परिस्थिती जी पाहिली तर कुठलीही शैक्षणिक पार्श्वभूमी नसताना आमच्या गावातून मी आणि मामा हे शिक्षण घेऊन शिक्षण क्षेत्रामध्ये एक अध्यापनाचं कार्य आणि एक समाजसेवेचं कार्य आम्ही बजावत आहे.
डॉक्टर हेमंतजी वैद्य बोलताना म्हणाले की आप्पाराव यादव यांनी संस्थेच्या कार्यात सहभागी होऊन आपले योगदान दिले आहे. त्यांनी शाळेत विविध उपक्रम घेऊन एक आदर्श व्यक्तिमत्व जपलं आहे असे सांगत शुभेच्छा देऊन कौतुकही केले.
चळवळीतल्या कार्यकर्त्याच्या प्रेरणेनं नवीन कार्यकर्त्याला आपलं मानसिक बळ पक्क करण्याचं, आपल्या जी आपण सेवा करतो त्याच्यावर आपली निष्ठा, त्याच्यावरची श्रद्धा ही वृद्धिंगत करायची, यासाठीच हा कार्यक्रम आपण आयोजित करत असतो. भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेला असं खंबीर जबाबदारी घेऊन काम करणारं व्यक्तिमत्व आज या सेवेतून थोडंसं बाजूला होत आहे. मी थोडंसं याच्यासाठीच म्हणेन की आम्ही आप्पारावला असं सोडणार नाही. त्यांनी जरी म्हटले मी किसान संघाचं काम करणार आहे, वर्षभर करणार आहे, दोन वर्ष करणार आहे, पण मी पण या ठिकाणी सांगू इच्छितो की भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेला अशा चळवळीच्या, अशा प्रेरणादायी आणि अशा जिवंतपणाची जाणीव देणाऱ्या कार्यकर्त्याची सुद्धा गरज आहे. त्यामुळे उर-, काही काळ का होईना आप्पांनी या संस्थेच्या योगदानासाठी निश्चितपणे काम करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
यावेळी उपस्थित असलेले सत्यनारायणजी लोहिया यांनी यादव गुरुजींच्या विविध पैलूविषयी माहिती देत संस्थेचे नाव उंचवण्याचे व विविध कार्यक्रमात अग्रेसर असणारे अप्पाराव यादव गुरुजी यांनी हसतमुख राहूनच योग्य कार्य केले असल्याचे सांगत त्यांना शुभेच्छा दिल्या.
अप्पाराव रिटायर्ड झाले असं त्यांच्या शरीर प्रकृतीवरनं वाटत नाही. याचाच अर्थ ते रिटायर्ड आहेत पण टायर्ड नाही. ज्या संघमुशीत त्यांच्यावर संस्कार घडले त्यातनं निश्चितपणाने जे आहे की नाही एक गोष्ट आवर्जून अशी वाटते की दिलेलं जे काही काम असेल ते व्यवस्थितपणे, चोखपणे आणि पूर्ण श्रद्धेने, निष्ठेने करण्याची त्यांची तयारी आयुष्यात आत्तापर्यंत राहिलेली आहे, पुढेच अशी राहणार आहे. हे जग एक रंगभूमी आहे आणि या रंगभूमीवर माणसाला निरनिराळ्या भूमिका वठवाव्या लागतात. त्यातली शिक्षकाची भूमिका आपली संपली, बाकी सांसारिक जीवनाच्या भूमिका आपण वठवत आहातच आणि सामाजिक कार्यासाठी झोकून देण्याची जी भूमिका आहे ती पुढे आपण घोषित केलेली आहे.
यावेळी श्रीरंग देवबा लाड यांनी बोलताना सांगितले की अप्पाराव यादव गुरुजी हे संघ परिवाराच्या संस्कारात वाढलेले असून त्यांना उत्तम संस्कार मिळालेले आहेत. तसेच त्यांच्या कार्याचे कौतुक करून शुभेच्छाही दिल्या.
चौतीस वर्ष सेवा या शाळेमध्ये यादव सरांनी पूर्ण केलेली आहे. त्याने केवळ हा चौतीस वर्षाचा कालावधी नाही, तर एकूण या शाळेचं भावनिक नातं आजचं उद्याचं, पूर्वीचं आजचं आणि उद्याचं असं तीन काळातनं व्यक्त केलेलं आहे. खरं म्हणजे समाजाच्या जीवनामध्ये शिक्षकाचं स्थान एक अनन्यसाधारण महत्त्वाचं स्थान आहे.
तसं पाहिलं तर शिक्षक आणि गुरु, शिक्षक वेगळा गुरु वेगळा. भारतीय संस्कृतीमध्ये गुरुला फार मोठं स्थान आहे. अप्पारावांचं हे वर्ष आहे, फार आवश्यक आहे. का बरं घोषणा केली त्यांनी? आत्ता एकोणीसशे पंचवीस साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली. एकोणीसशे आता पंचवीसला म्हणजे एक वर्षानंतर येणाऱ्या दोन हजार पंचवीसला शंभर वर्ष पूर्ण होतात.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेले संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर सुरेंद्रजी आलुरकर यांनी उत्तम माहिती देत अप्पाराव यादव गुरुजींनी संस्थेचे नाव व शाळेचे नाव लौकिक केलेले आहे. तसेच यादव गुरुजींच्या या कार्याची माहिती देत कौतुक करत त्यांना शुभेच्छाही दिल्या.
गेल्या अनेक वर्षात आठ वर्षापासून आमच्याबरोबर मला खूप त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली आणि या काळामध्ये कुठलाही असा विषय, संस्थेचा विषय सोडला की मग किसान संघाचाच विषय व्हायचा. आणि आम्ही अनेकदा असं चर्चा केली की दादा लाडांना आपण कधी आणायचं संस्थेमध्ये, कशा पद्धतीनं आणायचं. मग मध्ये तो सगळा कोरोनाचा कार्यकाळ गेला, मध्ये प्रकृती कारण आणि मग दादांचं खूप व्यस्तता, त्यामुळे हा कार्यक्रम राहून जात होता सगळा कुठे ना कुठे. आणि पण त्याची जबाबदारी सगळी मी अप्पारावरच दिली होती की सगळा वेळ पाहायचा आणि सगळं, पण तो कसा तरी आज अप्पाराव शेवटच्या दिवशी तरी तो कार्यक्रम घडून आणला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. अप्पाराव काय आपल्या सगळ्यांच्या चांगल्या परिचित परिचित आहेत, नेहमी हसतमुख आमच्या समोर तरी राहिलेले आहेत बरं का. आम्ही दुरूनही पाहत होतो तेव्हा त्यांचा हसरा चेहराच आम्हाला दिसतो. कधी असं कुठल्या गोष्टीचं टेन्शन न घेता अत्यंत प्रामाणिकपणे आलेला, दिलेला, दिलेलं काम, दिलेलं दायित्व, घेतलेलं दायित्व सगळं पुरेपूर शेवटच्या ह्याच्यापर्यंत पार पाडणे, उत्साहानं पार पाडणे आणि धडाडीनं पार पाडणे, या सगळ्या गोष्टीचं मिश्रण त्यांच्या ह्याच्यात आहे.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन दीपाली जनार्दन अकनगिरे यांनी, वैयक्तिक पद्य जयेंद्र कुलकर्णी यांनी, तर आभार मुख्याध्यापक शिवाजी हेंडगे यांनी मानले. यावेळी गायत्री संदीकर यांनी कल्याण मंत्राने समारोप केला. यावेळी संस्थेचे पदाधिकारी, विविध क्षेत्रातील मान्यवर, शिक्षक, विद्यार्थी, संस्थेचे कर्मचारी, मित्रपरिवार, पाहुणे मंडळी, शिक्षकेतर कर्मचारी, माजी विद्यार्थी, नातेवाईक, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.